नमस्कार, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा हा व्हिडिओ मी व्यापारधंद्यात सफलता मिळवण्यासाठी खास व्यापारी बंधूसाठी तयार केलेला आहे. अनेक व्यापारी बंधू तीव्र बुद्धीचे असतात, शिवाय भांडवलही भरपूर असते, जागासुद्धा मोक्याच्या ठिकाणी असते, तरीही धंदा मात्र पाहिजे तसा होत नाही. बहुतेक वेळा गुप्त शत्रूंच्या कारवाया सतत चालू असतात. कधी वास्तुदोष असतो तर कधी व्यापाराच्या पत्रिकेत दूषित ग्रहांची महादशा चालू असते. अशा वेळेस करावयाचे काही तोडगे असतात, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे तोडगे जरूर करून अनुभव घ्यावा. त्यातील पहिला उपाय म्हणजे धंदा जर लोखंडी, तांबा, पितळ अशा धातूंच्या वस्तूंच्या खरेदी विक्रीशी संबंधित असेल तर शनिवारी दुकानावर येणाऱ्या याचकांना अल्प तरी दान द्यावे, थोडेफार तरी दान द्यावे. दुसरा उपाय म्हणजे धंदा जर चैनीच्या वस्तूंचा असेल तर दर शुक्रवारी दुकानावर येणाऱ्या याचकांना थोडेफार तरी आर्थिक मदत किंवा तुम्हाला जी शक्य मदत आहे ती दान द्यावी. तिसरा उपाय म्हणजे दुकानाची उघडण्याची व बंद करण्याची जी वेळ आहे ती निश्चित केलेली असेल तर ती काटेकोरपणे पाळावी, सांभाळावी. चौथा उपाय म्हणजे चिनी मातीच्या एका भांड्यात सुमारे पाव किलो तुरटीचे खडे ठेवून ते भांडे एखाद्या कोपऱ्यात ठेवून द्यावे, त्यामुळे दृष्टीची बाधा दुकानावर होत नाही. तसेच व्यापार वृद्धी करणारे एक काही मंत्र आहेत, त्यापैकी एक अतिशय चांगला दुर्मिळ असा मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. तो मंत्र असा आहे, श्री महालक्ष्मी नमः. दुकान उघडण्यापूर्वी कुलूप काढत असतानाच 108 वेळा ह्या मंत्राचा जप मनातल्या मनात करावा. त्यानंतर दुकान उघडावे, साफसफाई करावी, विक्री जोरात सुरू होते. ह्या मंत्राला सिद्ध करण्याची आवश्यकता नाही. नित्य रोज दुकान उघडण्यापूर्वी हा मंत्र 108 वेळा जपूनच दुकान उघडावे. तसेच दर रविवारी उडीद हातात घेऊन ह्या मंत्राने उडीद भारून काही उडीद दुकानात फेकावे व काही उडीद दुकानाबाहेर फेकावे. पण दुकानाबाहेर उडीद फेकताना हा मंत्र म्हणावा, श्री महालक्ष्मी देवता नमो नमः. अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्ही करून पहा. व्यापारी बंधूंनो, तुमचे दुकान निश्चितच चांगले चालायला सुरुवात होईल. अशाच पद्धतीचे अनेक मंत्र, तंत्र, उपासना या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या जन्मपत्रिकेप्रमाणे मोफत तुम्हाला पत्रिकेवरील मार्गदर्शन हवे असेल तर माझ्या खालील व्हॉट्सअप क्रमांकावर नक्की संपर्क करा. धन्यवाद.